सगळ्यांना गुड मॉर्निंग. Dnyanadeep Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सगळ्याच महाराष्ट्रीयांसाठी आनंदाची बातमी ही आहे की खूप दिवसांपासून महाराष्ट्र सरकार ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करत आहे तर ते म्हणजे आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याच्या संदर्भामध्ये केले जात असलेले प्रयत्न आणि त्याला यश अखेरीस आलेलं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. केंद्र सरकारने हा निर्णय जाहीर केलेला आहे, ठीक आहे, की मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यात येत आहे. बरोबर. मराठी बरोबरच अजून इतर चार भाषा आपल्याला त्या ठिकाणी दिसतात, ज्या अनुषंगाने त्या ठिकाणी त्यांना सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. पूर्वीच्या सहा भाषा आणि 3 ऑक्टोबर 2024 डेट महत्वाची आहे, डेट पेपरला येऊ शकते, ठीक आहे, कारण पेपरला त्या ठिकाणी अशा पद्धतीने प्रश्न येताना आपल्याला दिसतो. महत्वाचा आहे की चर्चेत असण्याचं कारणच हे आहे की 3 ऑक्टोबर 2024 ला केंद्र सरकारने निर्णय जाहीर केलाय की मराठी बरोबरच इतर चार भाषा पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली अशा एकूण किती पाच भाषा, पाच भाषांना काय दिलेला आहे, अभिजात दर्जा म्हणजेच क्लासिकल लँग्वेज असा दर्जा आपल्याला दिलेला दिसतो आणि त्याच अनुषंगाने हे चर्चेत आहे. आता आपण ऑलरेडी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा पेपर देतो. मराठी आपली महाराष्ट्राची राजभाषा आहे आणि MPSC मध्ये मराठीच्या अनुषंगाने किंवा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रावर परिणाम घडवणारी कोणतीही घटना ज्याच्यावरती प्रश्न येण्याची पॉसिबिलिटी खूप जास्त असते आणि त्याच्यामुळेच इथे शक्यता खूप जास्त निर्माण होते की पेपरला पूर्व किंवा मुख्य परीक्षा दोन्हीकडे प्रश्न दिसेल. इव्हन मेन्सच्या मराठीच्या लँग्वेजच्या पेपरमध्ये पण प्रश्न येऊ शकतो. एवढा महत्वाचा टॉपिक आहे, ठीक आहे. त्याच्यामुळं इथे कधी ना कधी आपल्याला या वर्षभरामध्ये प्रश्न दिसणार आहे. मग एक पहिली गोष्ट लक्षात ठेवा की निर्णय कधी झालाय, 3 ऑक्टोबरला. 2 ऑक्टोबरला महात्मा गांधीजींची जयंती असते, त्याच्या दुसऱ्या दिवशी हा रेफरन्स जरी लक्षात ठेवला तरी चालेल, त्यावेळेस हा निर्णय घेतलेला आहे. आणि एकूण किती भाषा, 5 भाषांना त्या ठिकाणी निर्णय झालेला आहे की अभिजात दर्जा द्यायचा आहे, क्लासिकल लँग्वेज म्हणून स्टेटस द्यायचा आहे. कोणत्या कोणत्या आहेत, मराठी आहे, ठीक आहे, पाली आहे, प्राकृत आहे, आसामी आहे आणि बंगाली आहे.
अशा 5 लँग्वेजेस आपल्यासाठी पेपरच्या दृष्टीने महत्वाच्या आहेत. आता सगळ्यात सुरुवातीला आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊया की अभिजात भाषा म्हणजे काय, क्लासिकल लँग्वेज कोणाला म्हणायचं. त्या अनुषंगाने पेपरला तिथे आपल्याला प्रश्न येताना दिसतो, म्हणून महत्वाचं आहे. आता अभिजात भाषा म्हणजे अशी भाषा ज्यामध्ये प्राचीन इतिहास, साहित्यिक वारसा आणि सांस्कृतिक परंपरा या भाषेच्या संदर्भामध्ये आपल्याला दिसतो. मग थोडक्यात जुनी भाषा आहे, बरोबर आहे का? खूप प्राचीन कालखंडामधून तिचा विकास होत आतापर्यंत आधुनिक काळापर्यंत ती भाषा आपल्याला आलेली दिसते. हा सगळ्यात महत्वाचा त्याच्यामधला मुद्दा आहे. ज्या आधुनिक भाषा असतात त्या आधुनिक भाषांपेक्षा ही वेगळी भाषा असते, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा. जे म्हटलं ना, प्राचीन इतिहास असणं अपेक्षित आहे, सांस्कृतिक वारसा असणं महत्वाचं आहे, साहित्यिक वारसा असणं महत्वाचं आहे, खूप साऱ्या कालखंडापासून असणं गरजेचं आहे. आणि तिच्या साहित्यामध्ये आणि संस्कृतीनेच, त्या साहित्याने आणि संस्कृतीने समाजाला योगदान दिलेलं असलं पाहिजे. जसं की आपल्याला मराठीने आपल्या समाजामध्ये खूप सारं मोठं योगदान दिलेलं त्या ठिकाणी दिसेल आणि त्याच अनुषंगाने मग ते महत्वाचं आहे. ठीक आहे, गरजेचं पण आहे. भाषेचं लेखन, व्याकरण, साहित्यिक ठेवा, इतर अनन्यसाधारण वैशिष्ट्य जतन करण्यासाठी आणि संवर्धनासाठी सरकारकडून तिला विशेष महत्व दिलं जातं. जर एखाद्या भाषेला अशा प्रकारे अभिजात भाषा असा दर्जा किंवा क्लासिकल लँग्वेजचा स्टेटस मिळाला तर सरकारकडून तिचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातात. आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यावर काय फायदे होतात हे पुढच्या स्लाइडमध्ये आपण बघणारच आहोत. ठीक आहे, त्याच्यावरती पेपरला आपल्याला प्रश्न येताना पण दिसतो किंवा आलेला पण आहे त्या अनुषंगाने. आता दुसरा प्रश्न इथे उपस्थित होतो की हा दर्जा देतं तरी कोण किंवा ती देण्याची प्रक्रिया काय आहे. पेपरला इथे पण प्रश्न येण्याची शक्यता आपल्याला दिसते. आता इथे आपल्याला महत्वाचं लक्षात घ्यायचं आहे, अभिजात भाषा समिती जी आहे ती शिफारस करते. आता प्रत्येक राज्य एखाद्या भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी समिती स्थापन करत असतं. अभिजात भाषा समिती ही शिफारस करते की एखाद्या भाषेला त्या ठिकाणी अभिजात दर्जा किंवा क्लासिकल स्टेटस द्या म्हणून. हा एक महत्वाचा मुद्दा. आणि ते मंजुरीसाठी केंद्राकडे किंवा केंद्रीय मंत्रिमंडळाकडे पाठवलं जातं. केंद्रीय मंत्रिमंडळ तसा निर्णय घेतं, जसं 3 ऑक्टोबरला घेतला गेला. केंद्रीय मंत्रिमंडळाने मराठीला अभिजात भाषा आणि त्याच्याबरोबर इतर 4 भाषांना दर्जा देण्यासंदर्भात आणि अंतिमतः भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या अंतर्गत ऑफिशियल नोटिफिकेशन केलं जातं आणि मग त्याच्या आधारावरती त्या भाषेला दर्जा दिला जातो. म्हणजे थोडक्यात हा अधिकार कोणाचा आहे तर हा केंद्राचा आहे. लक्षात घ्या, केंद्र अभिजात भाषेचा दर्जा देतं. दुसरं, केंद्राचं कोणतं मंत्रिमंडळ, सॉरी कोणतं मंत्रालय, सांस्कृतिक किंवा संस्कृती मंत्रालय.
याच्या मार्फत तो दिला जातो. हा दुसरा मुद्दा मला त्या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. आता पुढचा प्रश्न येतो की मग निकष काय आहे? एखाद्या भाषेला अभिजात दर्जा द्यायचा असेल तर त्याच्यासाठीच्या निकषाची मांडणी काय आहे, निकष काय आहे, हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे, कारण त्याच्यावर पेपरला प्रश्न येऊ शकतो. एक पहिलं तर त्या भाषेला प्राचीन इतिहास असला पाहिजे, प्राचीन लेखन परंपरा असली पाहिजे, पहिला मुद्दा. दुसरा, त्या भाषेचा स्वतंत्र साहित्य आणि संस्कृती असली पाहिजे, हे महत्वाचं आहे. तिसरं, प्राचीन लेखनाचं अस्तित्व असणं अपेक्षित आहे, म्हणजे प्राचीन कालखंडापासून त्या भाषेमध्ये साहित्य असणं अपेक्षित आहे. आणि पुढे स्वतंत्र व्याकरण आणि शब्द संपदा असणं अपेक्षित आहे. त्या भाषेची त्या ठिकाणी काय दिसतं आपल्याला, स्वतंत्र व्याकरण आणि शब्द संपदा असणं गरजेचं आहे. आता ऍक्च्युली मराठीच्या संदर्भामध्ये एवढे दिवस का लागले? 2012ला पहिली समिती आपल्याला रंगनाथ पठारे समिती दिसते की ज्यांनी अभिजात भाषेचा दर्जा मराठीला द्यावा म्हणून महाराष्ट्र सरकारने स्थापन केली. 13ला त्यांनी अहवाल दिला. तर मुद्दा एकच होता, 1000 वर्षापर्यंतचे पुरावे आपण त्या ठिकाणी बघतोय की गाथा सप्तशती वगैरे असे ग्रंथ आपण त्या ठिकाणी रेफरन्स म्हणून दिले. पण निकषामध्येच तिथे जो काही प्राचीन इतिहास आहे त्याच्यामध्ये कंडिशन ही होती की 1500 ते 2000 वर्षांपूर्वीची ती भाषा असायला हवी. इथे कुठेतरी मेख अडकत होती आणि त्याच्यामुळे हा जो वेळ आहे मागचे 10-12 वर्ष मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्याच्या संदर्भात लागली आहे, त्या अनुषंगाने दिसतो. मुळातच 2004 पासून असा आपण दर्जा द्यायला सुरुवात केलेली आहे. त्याची लिस्ट आपण बघूया थोडक्यात पुढे स्लाइडमध्ये. पण महत्वाची गोष्ट, हे निकष आहेत की जे त्या ठिकाणी अभिजात भाषेचा दर्जा देण्याच्या संदर्भामध्ये असणं अपेक्षित आहे. आता हे झाले निकष. मग महाराष्ट्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळावा म्हणून केलेले प्रयत्न, ज्याच्यावरती ऑलरेडी प्रश्न येऊन गेला, ठीक आहे, लक्षात घ्या काय. मग या संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारने आतापर्यंतच्या महत्वाच्या दोन समित्या दिसतात. एक प्राध्यापक रंगनाथ पठारे समिती जी 2012 मध्ये स्थापन केली होती आणि नुकतंच हे जे सरकार आलं होतं त्या सरकारने IFS अधिकारी, ठीक आहे, फॉरेन सर्व्हिसेस मधले आपल्याला सगळ्यांना माहिती आहे प्रशासकीय अधिकारी ज्ञानेश्वर मुळे सर यांच्या अध्यक्षतेखाली 2024 ला एक समिती स्थापन केली होती. त्या दोन समित्या आम्हाला लक्षात ठेवायच्या ज्या पेपरला येऊ शकतात. ठीक आहे, आता रंगनाथ समितीच्या बाबत, रंगनाथ पठारे समितीच्या बाबत थोडक्यात माहिती बघूया जे पेपरला फॅक्ट्स येऊ शकतात.
2012ची स्थापना आहे. प्राध्यापक रंगनाथ पठारे त्याचे अध्यक्ष होते. खूप सारे लोक त्या ठिकाणी हरी नरके वगैरे सदस्य होते. सगळेच्या सगळे पाठ करायचेत का? नको. साहित्य, मराठी साहित्य क्षेत्रातले खूप सारे तज्ज्ञ लोक या समितीचे सदस्य होते. 2-3 असते तर सांगितलं असतं की पाठ करा, पण जास्त संख्या असेल तर तिथे प्रश्न येण्याची शक्यता खूप कमी असते. ठीक आहे, मग महत्वाचं 2012ची स्थापना आहे. 2013ला त्यांनी केंद्राला अहवाल दिलेला आहे. 12ची स्थापना आणि 13. सध्या अहवाल कधी सबमिट केले याच्यावरती आयोगाचा ओढा जास्त आहे. जर मागच्या 2-3 वर्षांचे पेपर काढले तर अहवाल कधी सादर केले याच्यावर प्रश्न जास्त आहे. मग तो आकडा, ते इयर लक्षात ठेवा. मग या समितीने सुद्धा सांगितलं की मराठीला ऐतिहासिक, साहित्यिक आणि सांस्कृतिक वारसा त्या ठिकाणी खूप मोठा आहे. लीळा चरित्र असेल, ज्ञानेश्वरी असेल, विवेक सिंधू असेल, हे खूप प्राचीन साहित्य मराठीमध्ये असलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. आणि त्या अनुषंगाने त्यांनी केंद्राकडे शिफारस केली की मराठीला अभिजात दर्जा द्यावा. सिमिलरली 2024 मध्ये त्या ठिकाणी सेवानिवृत्त वरिष्ठ अधिकारी ज्ञानेश्वर मुळे यांच्याही अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली, ज्या समितीने केंद्र सरकारला त्या ठिकाणी अहवाल दिला की मराठी कशा पद्धतीने निकषावर उतरते की तिला अभिजात भाषेचा दर्जा दिला जावा. लक्षात घ्या. आणि त्या अनुषंगाने त्या समितीने सुद्धा शिफारशी केल्या आणि ज्या आता आपल्याला त्या ठिकाणी काय दिसतंय, स्वीकारताना दिसतायत केंद्र सरकार, आणि मग त्या अनुषंगाने निर्णय जाहीर केलेला आहे. या समितीनेही रिपोर्टमध्ये त्या ठिकाणी सांगितलं की मराठीला तुम्ही काय करा, अभिजात भाषेचा दर्जा द्यावा, अशा पद्धतीची शिफारस. 2000 वर्षांपेक्षा जास्तीचा इतिहास मराठी भाषेला आहे असं ज्ञानेश्वर मुळे समितीने त्या ठिकाणी सांगितलंय आणि त्याच अनुषंगाने त्याच्याच आधारावरती शिफारशी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती केलेला दिसतात. आणि त्याच धर्तीवरती केंद्रीय मंत्रिमंडळाने दिनांक किती, 3 ऑक्टोबर 2024 ला हा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे, मराठी बरोबर, ठीक आहे, मराठी आणि अजून 4 भाषा अशा एकूण 5 भाषांना मराठी भाषे सॉरी अभिजात भाषेचा दर्जा जाहीर केलेला आहे. हे लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. आता या इतर 4 भाषा ज्या आहेत तर त्या पण आपल्यासाठी महत्वाच्या आहेत, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली. आता पुढचा प्रश्न येतो की जर अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तर भाषेला फायदा काय होतो? सगळ्यात महत्वाचा फायदा होतो संशोधनासाठी केंद्र सरकारकडून त्या ठिकाणी निधी उपलब्ध होतो. विविध विद्यापीठांमध्ये त्या ठिकाणी शोधविषयक प्रोजेक्ट, प्रकल्प त्या ठिकाणी चालू करता येतात भारतभर विविध विद्यापीठ आहे. समजा दिल्ली, चेन्नई विद्यापीठ आहे, ठीक आहे, या पद्धतीने कलकत्ता विद्यापीठ आहे. अशा फक्त महाराष्ट्रातल्याच नाही तर पूर्ण भारतातल्या विद्यापीठांमध्ये अशा प्रकारचे प्रकल्प आपल्याला उभा करता येतात किंवा अभ्यासक्रम सुरू करता येतात. ती मराठी भाषा आता जी अभिजात दर्जा मिळालाय ती शिकवायला सुरुवात होते. भाषेच्या विद्वानांचा सन्मान, पुरस्कार त्या अनुषंगाने 2 राष्ट्रीय पातळीवरचे त्या भाषेसाठी जाहीर होतात. हा एक महत्वाचा आहे. आणि संवर्धन आणि प्रचार, त्या भाषेचं संवर्धन, कन्झर्वेशन आणि प्रसार प्रबोधन करण्यासाठी केंद्र सरकारकडून विविध कार्यक्रम, योजना राबवल्या जातात. हा एक फायदा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दिसतो. पुढे शैक्षणिक प्रचार केला जातो. 450 पेक्षा जास्त विद्यापीठ जी भारतामध्ये आहेत त्या 450 विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकवली जाणार आहे. हा एक महत्वाचा ऑप्शनल म्हणून आपल्याला तिथे त्याची उपलब्धता निर्माण होते. आर्थिक सहाय्य तर आपण सुरुवातीलाच बघितलं. नोकरीच्या संधी याच्यामधून संवर्धनामुळे सरकारकडून हजारो कोटींचा निधी येतो आणि त्या निधीचा वापर करून नोकऱ्यांची निर्मिती पण होते. सबसायडरी फायदा, महत्वाची गोष्ट, सगळ्यात मोठा फायदा केंद्र सरकारकडून निधी येणं, भारतभर विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकवली जाणं आणि तिसरं महत्वाची गोष्ट तिचं संवर्धन आणि प्रचार करणं. या तीन महत्वाच्या फायद्यांसाठी आपल्याला मराठी भाषेला त्या ठिकाणी अभिजात दर्जा मिळाल्याचा फायदा होणार आहे. आता जिथे पेपरला प्रश्न येण्याची जास्त शक्यता आहे तो महत्वाचा मुद्दा, भारत सरकारने आतापर्यंत सध्याला चालू घडीला 11 भाषांना त्या ठिकाणी काय केलेलं आहे, अभिजात भाषेचा दर्जा. 11 भाषा ऑलरेडी पेपरला इथे प्रश्न येऊन गेलाय. ठीक आहे. आता सर्वात पहिले 2004 मध्ये तमिळ, ठीक आहे, या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. त्याच्यानंतर संस्कृत 2005, इयरही लक्षात ठेवायचंय आणि भाषाही लक्षात ठेवायची आहे, तो क्रम महत्वाचा आहे. शॉर्टकट सांगतो, आधी फक्त हे सगळी नावं बघूया. तेलुगू 2008, कन्नड 2008 आणि मल्याळमला 2013 ला आणि उडियाला 2014 ला, अशा 6 भाषा होत्या 2014 पर्यंत ज्यांना अभिजात भाषेचा दर्जा दिला होता. सुरुवात 2004 ची आहे आणि बरोबर 20 वर्षानंतर मराठीला 2024 मध्ये अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. महत्वाची गोष्ट बघा, याचा शॉर्टकट तुम्हाला मी सांगतो, हे लक्षात कसं ठेवायचं बघा. पहिला तमिळ आहे, त तस ते का मऊ, आपण म्हणतो ना ते तसं मऊ का आहे, ठीक आहे, मऊ असण्याच्या संदर्भामध्ये. तर शब्द बघा, आपल्याला फोड करायचे, एक सेंटेन्स तयार करायचे, तसं ते का मऊ म्हणजे प्रश्न विचारायचा आहे. तमिळ, संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम, उडिया या 6 भाषा या क्रमाने आहेत, 2004, 2005, 2008, 2013 आणि 2014. आणि आता याच्यामध्ये समाविष्ट झालेली मराठी आहे, पाली आहे, प्राकृत आहे, ठीक आहे, नंतर आसामी आहे आणि बंगाली आहे. अशा एकूण त्या ठिकाणी 11 भाषा झालेल्या आहेत. सध्याला किती भाषांना अभिजात भाषेचा दर्जा आहे, तर या 11 भाषांना, तमिळ, संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम, उडिया, मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली. आता हे पाठ पाहिजे, कारण इथे पेपरला सगळ्यात जास्त पॉसिबिलिटी इथे प्रश्न येण्याची. ऑलरेडी इथे प्रश्न येऊन गेलेला आहे, 2 ते 3 वेळा आयोगाने इथे प्रश्न विचारला, क्रम विचारलाय, इयर विचारलाय, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे दोन्ही गोष्टी लक्षात ठेवायचं. हे सगळे तर 2024 मध्येच येणार आहे.
ठीक आहे, हे एक इम्पॉर्टंट आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात जाता जाता त्या ठिकाणी जर बघितलं तर महत्वाची गोष्ट मराठीच्या संदर्भामध्ये महत्वाची गोष्ट काही फॅक्ट्स आपण बघूया, कारण पेपरला तिथेही प्रश्न येऊ शकतो. जर मराठीचं उगमस्थान बघितलं तर इंडो आर्यन भाषा समूहातील एक भाषा आहे. उगम हा संस्कृत आणि प्राकृत भाषेमधून झालेला आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. राजकीय दृष्ट्या किंवा राजभाषा म्हणून महाराष्ट्राची ती राजभाषा असलेली दिसेल. दुसरी महत्वाची गोष्ट, देवनागरी लिपीमध्ये आपण त्या ठिकाणी कुठून डावीकडून उजवीकडे लिहिताना दिसतो. भाषिक लोकसंख्या 2023च्या अंदाजानुसार त्या ठिकाणी मराठी बोलणारे सुमारे भारतामध्ये 8.3 कोटी, 8.30 कोटी एवढे लोक मराठी बोलतात. महत्वाची गोष्ट, पुढे भारतातली चौथी सर्वाधिक भाषा बोलणारी मराठी ही भाषा आहे. चौथी भारतातली, जगातली 10 नंबरला आहे. जगामध्ये मराठी भाषा 10 नंबरला आहे, जी सर्वात जास्त बोलली जाते, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि भारतामध्ये चौथी भाषा आहे जी सर्वात जास्त बोलली जाते. भारतीय संविधानाच्या 8व्या अनुसूचीमध्ये, 8व्या शेड्यूलमध्ये 22 भाषांचा सध्या समावेश आहे. या 22 भाषांमध्ये मराठीचा त्या ठिकाणी समावेशन आहे, बरोबर आहे. ठीक आहे, दरवर्षी 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा दिन म्हणून आपण सगळे साजरा करतो. बरं, ते निमित्त कशाचं आहे तर वि वा शिरवाडकर, ज्यांना आपण कुसुमाग्रज म्हणून ओळखतो, त्यांचा तो जन्मदिवस आहे आणि त्यांच्या त्या जन्मदिवसाच्या निमित्ताने आपल्याला मराठी भाषा दिन म्हणून आपण 27 फेब्रुवारी हा साजरा करतो. एवढं साधारणतः मराठी भाषेच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. आणि नुकतंच अर्थसंकल्पामध्ये आपल्या अमरावतीमध्ये, ठीक आहे, अमरावतीमध्ये रिधमपूर इथं मराठी भाषा विद्यापीठ स्थापन झालेलं आहे. अमरावती रिधमपूर इथं, ठीक आहे, मराठी भाषा विद्यापीठ हे पण एक जाता जाता लक्षात ठेवा, जर का पेपरला आलं तर इथे प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, एवढं साधारणतः मराठीच्या संदर्भामध्ये तुम्हाला लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. अमरावती रिधमपूर, ठीक आहे, नाथ संप्रदायाची उगम भूमी तिला म्हणतात, म्हणून ते रिधमपूरला मराठी भाषा विद्यापीठ स्थापन होत आहे. आणि अशा प्रकारे भारतातलं पहिलं मराठी भाषा विद्यापीठ अमरावतीमध्ये एस्टॅब्लिश होत आहे, स्थापन होत आहे, हे पण तितकंच महत्वाचं आहे. एवढं साधारणतः मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला त्या अनुषंगाने माहिती आपल्याला असणं अपेक्षित आहे. मला तरी असं वाटतं की मागच्या प्रश्नांच्या विश्लेषणावरून याच्यावरती एक तरी प्रश्न तुम्हाला पुढच्या वर्षभरामध्ये होणाऱ्या पूर्व आणि मुख्य परीक्षा याच्यामध्ये येऊ शकतो. त्याच्यामुळे या सगळ्या फॅक्टची नोंद त्या ठिकाणी ठेवा आणि अशाच पद्धतीने जे एक्झामसाठी उपयोगाचे व्हिडिओ आहेत ते बघण्यासाठी इथे Dnyanadeep Academyच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करून ठेवा, म्हणजे तो तुमच्या प्लेलिस्टमध्ये सेव्ह राहील. ठीक आहे, thank you, पुन्हा भेटूया.